नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील एजे आणि लीलाच्या जोडीने प्रेक्षकांना भुरळ घातली आहे. एजे आणि लीला प्रेक्षकांच्या मनावर राज्य करताना दिसत आहे. सध्या एजे आणि लीलाची जोडी प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेताना आपल्याला दिसत आहेत. अशातच नवरी मिळे हिटलरला या मालिकेत एक मोठा बदल पाहायला मिळणार आहे. एजेंना लीलाच्या सर्व इच्छा पूर्ण करायच्या आहेत आणि तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा एजे प्रयत्न करताना दिसत आहेत. लीलाने एजेंकडं इच्छा व्यक्त केली आहे की तिला एकदम फिल्मी स्टाईलनं प्रपोज हवंय. तिचं म्हणणं असं आहे की जसं आपलं नातं युनिक आहे तसंच आपलं प्रपोजही युनिक असायला हवं. लीलाची अशी इच्छा आहे की एजेंनी आपल्याला थंड प्रदेशात घेऊन जावं, जिथे बर्फ असेल आणि बर्फामध्ये उभे राहून छान डान्स करायची तिची इच्छा आहे. त्यामुळे लीलाच्या सर्व इच्छा एजेंना पूर्ण करायच्या आहेत, कारण एजे लीलाच्या प्रेमात पडले आहेत. त्यामुळे लीलाच्या सर्व इच्छा एजे मनापासून पूर्ण करताना दिसत आहेत. त्यामुळेच मालिकेचं शूटिंग सध्या काश्मीरमध्ये होणार आहे. मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागांमध्ये काश्मीरमधील श्रीनगर येथे शूटिंग होणार आहे. एजे लीलाला प्रपोज करणार आहेत. येणाऱ्या पुढील भागांमध्ये आपल्याला रोमॅन्टिक सीन पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, तुम्ही नवरी मिळे हिटलरला ही मालिका बघता का? तसेच तुम्हाला एजे आणि लीलाची जोडी आवडते का? हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.